का चले? का चले अरे काय झालंय काय झालं बाबा अरे तुम्ही दो कशाला लाव तू काय म्हणला इमर्जन्सी ना कसली इमर्जन्सी काय झालंय काम सोडून आलो मी अरे काय नाही तिने नेहा बाजारात गेली ते पिशव्या भरपूर येत आणि रिक्षा सापडीने तिला घरी सोडायला गाडी नव्हती म्हणून तुला बोलवलं ह्याला कशाला घेऊन आला काय का म्हणलाय नी ती नेहा थांबली म्हणून ऐकायला आलं मला अरे पोस्टीच्या तुझ्यासाठी आम्ही कामा सोडून आलो त्यांनी दुकान सोडून आलाय मी संडास करायला सोडून आलो हे करायला आलो का मी मित्रासाठी एवढं करू शकत नाही तुम्ही दोघं मित्रासाठी एवढं करू शकत नाही तुझ्यासाठी एवढं केलं नाही बाप एवढं केलं नाही तेवढं केलंय तुमचं बाप सांगत जा आम्ही असा अड्या अडचण येत म्हणून हे ये सांगत नाही की ते जाऊ दे जाऊ दे तुमच्याकडे जाऊ दे जाऊ दे अरे जाऊ दे जाऊ दे काय दे आज दुवाची ती कॅन्सल झाली कोणामुळे झाली याच्यामुळं झाली आज ती पार्टी कॅन्सल झाली याची पार्टीची कोणामुळे झाली याच्यामुळं झाली यानी ह्यामुळे झाली हे सगळं याच्यामुळे झालं नाही यानी यामुळे झालेलं आहे ह्याच्या बापासमोर आपलं नाव बदनाम कुणामुळे झालाय ह्याच्यामुळं ह्याच्यामुळे झालाय दारू आणि भीत आहे सिगनेरी बापासमोर नाव आपलं सांगताय याला सांगतंय असं काय करतो रे तू सारखं सारखं तुला सांगालो ते नेहाचं नाच सोड आमचं नाच सोड येत ठरणार तू झाला का तुमचं तुझ्या गाडीचे नेहाल बुडून येतो